आणि आमची ही मागणी ठामपणे आहे की बेळगावला केंद्रशासित करणं गरजेचं आहे.
महाराष्ट्र कर्नाटक बेळगाव सीमावादावरून कर्नाटक सरकारमधल्या काँग्रेस आमदाराने धक्कादायक विधान केलंय. काँग्रेसच्या आमदाराने बेळगावला केंद्रशासित प्रदेश करायचं असेल तर मुंबईलाही केंद्रशासित प्रदेश जाहीर करा अशी मागणी केली आहे. तसंच बेळगावातल्या लोकांनी मुंबई विधानसभेत प्रतिनिधित्व केलं असल्याने मुंबईवर आमचा हक्क आहे असंही विधान काँग्रेसच्या आमदाराने केलंय. काँग्रेस आमदाराने केलेल्या मागणीचा सीमा भागातून निषेध केला जातोय. दुसरीकडे नागपूर हिवाळी अधिवेशनातून यावर प्रतिक्रिया येताना दिसतायत. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे बेळगाव इथे आयोजित करण्यात आलेल्या मराठी भाषिकांच्या महामेळाव्यावरून कर्नाटक सरकारने दडपशाही चालवली होती. त्यावरून ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी बेळगावला केंद्रशासित प्रदेश करण्याची मागणी केली होती. यावरूनच आता अथनी विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस आमदार laxman savadi यांनी बेळगावसह मुंबईलाही केंद्रशासित प्रदेश करण्याची मागणी केली आहे. यापूर्वीही सवदी यांनी ही मागणी केली होती. त्यानंतर आता पुन्हा वादग्रस्त विधान केलंय. महाराष्ट्रातल्या एका नेत्याने बेळगावसह सीमा भाग केंद्रशासित करावा असं वक्तव्य केलं. माध्यमांना मी महाराष्ट्रासंबंधित नेत्याची मती भ्रष्ट झाल्याचं स्पष्टपणे सांगितलं. जर कर्नाटकचा अविभाज्य अंग असलेला बेळगाव सीमा भाग केंद्रशासित करायचा असेल तर मुंबई देखील केंद्रशासित करा. आमचे पूर्वज मुंबईत वास्तव्यास होते, त्यामुळे आमचा मुंबईवर अधिकार आहे. पूर्वी बेळगावसह अन्य 6 जिल्हे मुंबई प्रांताचा भाग असताना आमचे कर्नाटकातले लोक मुंबईला जात होते. आधी मुंबई केंद्रशासित केली जावी आणि तसा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवावा. महाराष्ट्राला बेळगाव हवं असेल तर त्या बदल्यात आमच्या पूर्वजांनी राज्य केलेली मुंबई कर्नाटकला द्या. त्यामुळे मुंबईला केंद्रशासित प्रदेश करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवा असं laxman savadi म्हणालेत. या साऱ्यावर माजी मंत्री आदित्य ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे. आमदार कोणाचाही असला तरी कारवाई व्हायला हवी असं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय.
शहांचं असं म्हणणं आहे की
कर्नाटकच्या काँग्रेसच्या आमदारांनी बेळगावला जर केंद्रशासित करायचं असेल तर मुंबईलाही केंद्रशासित करा अशी भाषा केली आहे.
मी हे आधी पण सांगितलेलं आहे, तो आमदार काँग्रेसचा असो किंवा भाजपचा असो, मुख्य गोष्ट ही आहे, खरं तर वाद कुठच्याही पक्षात नसायला पाहिजे, पण जे काही दोन्ही सरकार, मग वारंवार भाजपचं सरकार असेल किंवा काँग्रेसचं सरकार असेल, तिकडचं कर्नाटकाचं बेळगावमध्ये मराठी माणसावर जो अन्याय करत आहे त्याच्या विरोधात आम्ही बोलत राहणार. आणि आमची ही मागणी ठामपणे आहे की बेळगावला केंद्रशासित करणं गरजेचं आहेच. मुळात हे जे आमदार बोललेले आहेत, ठीक आहे, ते बोलत असतील काँग्रेसमध्ये असून, पण ही भाजपची पण भूमिका राहिलेली आहे आधी पण की मुंबईला केंद्रशासित करा. मुंबई ही मराठी माणसाला मिळवायला लागली, लढून मिळवायला लागलेली, अशीच काही आंदोलन दिलेली नाहीये, जिंकायला लागलेली आहे आणि त्या मुंबईसाठी आम्ही लढत राहू, जिद्दीने लढत राहू.
काँग्रेसची भाषा आहे मुंबईला वेगळं करायचं, कसं बघतो?
मी हेच सांगतोय, जे कोणाचेही आमदार असतील त्यांना तिथून बरखास्त केलं पाहिजे.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.